उपवास म्हटला की आपण वेगवेगळे साबुदाण्याचे पदार्थ तयार करत असतो. त्यामधील दोन महत्त्वाचे पदार्थ म्हणजे साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे. तर वडे करत असताना बऱ्याचदा ते तेलात फुटले जातात आणि तेलकट देखील होतात. तर इथे आज आपण साबुदाणा वडा जर नसेल करायचं तर कोणत्या पद्धतीने आपण ही रेसिपी तयार करायची आहे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता हे वडे तयार करण्यासाठी 1 वाटी साबुदाणे हे रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. साबुदाणे भिजवून घेत असताना 2 ते 3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे. यामधील स्टार्च आपल्याला काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर साबुदाणे बुडतील इतकं पाणी या साबुदाण्यामध्ये ठेवायचं आहे. आता इथे साबुदाणे छान रात्रभर भिजून झाल्यानंतर यावर आपण एक उकडलेला बटाटा या पद्धतीने किसून घालायचा आहे. आता बटाटा थोडासा कच्चा असला तरी काही हरकत नाही, त्यामुळे हे साबुदाण्याचे वडे अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात. इथे आपण या पद्धतीने हा बटाटा उकडून यावर किसून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची यावरच मी घालून घेतलेली आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा इथे तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा देखील वापरू शकता. जर तुम्हाला आलं उपवासाला चालत असेल तर आलं आणि जिरं देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता मिरची घालून झाल्यानंतर यामध्ये 3 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. सोबतच अर्ध लिंबू पिळून घालायचं म्हणजे ही रेसिपी अगदी चटपटीत तयार होते. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचे आहे, जेणेकरून बटाटा आणि साबुदाणा हा छान एकत्र होईल. या पद्धतीने आता हे सगळं मिश्रण मी मळून घेतल्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि या पद्धतीने याचे छोटे छोटे सिलेंडरच्या आकाराचे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे दाखवत असल्याप्रमाणे आपण हे गोळे किंवा या स्ट्रिप्स अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत आणि इथे आपल्याला हवा तसा आकार तुम्ही याला जाड किंवा पातळ देऊ शकता. या पद्धतीने वड्याचा गोल आकार न देता असे लांब आकाराचे आपण हे गोळे तयार करून घेतले किंवा हे फ्राईज तयार करून घेतले तर हे पटकन तळले जातात आणि आतल्या बाजूला कच्चे राहत नाही. त्यासोबतच ते तेलात घातल्यानंतर फुटले देखील जात नाही. त्यामुळे साबुदाणा वडे तळतो त्यापेक्षा हे तळण्यासाठी आपल्याला कमी वेळ लागतो आणि झटपट देखील तयार होतात. अशा पद्धतीने आता मी हे सगळे रोल तयार करून घेतलेले आहेत. तेल आपल्याला मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर गरम असलेल्या तेलामध्ये आपल्याला हे रोल तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी सुरुवातीला 2 ते 3 रोल तळून घेणार आहे. शक्यतो तेलात बुडतील आणि तेलात मावतील इतकेच रोल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. जर तुम्ही जास्त रोल यामध्ये घालायला गेलात तर ते एकमेकांना चिटकण्याची शक्यता असते आणि त्यामुळे रोल फुटण्याची देखील शक्यता असते. अशा पद्धतीने आता सुरुवातीला 2 ते 3 रोल आपल्याला मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत.
इथे रोल तयार करून घेत असताना किंवा तळून घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जर गॅस मोठ्या आचेवर ठेवला तर हे बाहेरून करपतात आणि आतून कच्चे राहतात आणि जर अगदी कमी ठेवला तर ते तेलकट होतात आणि त्यानंतर ते फुटले देखील जातात. त्यामुळे अशा पद्धतीने मध्यम आचेवरच हे आपल्याला रंग बदलेपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आज इथे आपण झटपट तयार होणारे हे साबुदाण्याचे रोल किंवा साबुदाण्याचे फ्राईज तयार केलेले आहेत. हे तुम्ही दह्यासोबत किंवा उपवासाच्या कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. अतिशय खमंग कुरकुरीत असे रोल झटपट तयार होतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.